जुनी धामणी येथे एका तरुणास आमच्याकडे रागाने का बघतोस असं म्हणून हातातील लोखंडी कड्याने तसेच लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. सदर मारहाणीचा प्रकार बुधवार दिनांक नऊ एप्रिल रोजी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास घडला. या प्रकरणी जखमी सतीश सिद्धराम लालसंगे, वयवर्ष अठरा, राहणार जैन बस्ती जुनी धामणी यांनी SANGLI ग्रामीण पोलिसात फिर्याद दिली आहे. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या संशयित रोहन परशुराम सूर्यवंशी, वयवर्ष सव्वीस आणि मोहित उर्फ पवन शिवाजी शेडबाळे, वयवर्ष पंचवीस, राहणार जुनी धामणी यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी सतीश लालसंगे हा मिरज तालुक्यातील जुनी धामणी या गावात राहतो. संशयित देखील याच गावात राहतात. बुधवारी रात्री रात साडे दहा वाजण्याच्या सुमारास सतीश लालसंगे हा त्याच्या मित्रांसोबत बसस्टँड परिसरात बोलत उभा होता. यावेळी संशयित रोहन सूर्यवंशी, पवन शेडबाळे दोघेजण मोटरसायकलवरून आले. त्यांनी लालसंगे याला तू आमच्याकडे रागाने का बघतोस, तुला मस्ती आली आहे का असं म्हणून सूर्यवंशी यांनी हातातील लोखंडी कड्याने मारले. त्यानंतर दोघांनी शिवीगाळ करत लाथाबुक्क्याने बेदम मारहाण केली, निघून गेले. घडलेल्या या घटनेनंतर जखमी सतीश लालसंगे यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या दोघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Juni Dhamani.